दिवाळीला अद्याप आठ महिने बाकी आहे, मात्र म्युच्युअल फंडांमध्ये आत्ताच दिवाळी सुरू झाली आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक सुरू करणार असाल किंवा अगोदरच तुम्ही इन्व्हेस्टेड असाल तर ही सुवर्णसंधी नक्कीच तुमच्यासाठी आहे. Stock Market गेल्या चार पाच महिन्यांपासून ट्रिमेंडस पडला आहे आणि त्यामुळे दोन गोष्टी झालेल्या आहेत. पहिली गोष्ट की अनेक लोकांचे पोर्टफोलिओ हे निगेटिव्हमध्ये गेलेले आहेत, म्हणजेच गुंतवणूकदार पॅनिक झालेले आहेत. एक लक्षात घ्या मित्रांनो, कोणतीही वस्तू स्वस्त मिळणे किंवा कोणत्याही डाऊन साईडला परचेस करणे हे नक्कीच चांगलं असतं आणि म्हणूनच ही गुंतवणुकीची सुवर्णसंधी निर्माण झालेली आहे असं मी म्हणतो. म्हणूनच तुमची जर SIP चालू असेल तर ती टॉपअप करा आणि SIP चालू नसेल तर तुम्ही SIP सुरू करा किंवा वन टाईम गुंतवणूक करा. तुम्हाला या संदर्भात जर मार्गदर्शन हवे असेल तर Kadlag इन्व्हेस्टमेंटला संपर्क साधा. या आणि अशा एज्युकेशनल रीलसाठी Kadlag इन्व्हेस्टमेंटला फॉलो करा.